आई येताच मी खेळायला जाऊ का म्हणून आईला विचारलं. आई म्हणाली, जा, पण आधी एक छोटं काम कर. रस्त्यात एक म्हातारी केव्हाची बसली आहे. तिच्या डोक्यावरची मोळी पडली आहे. तिला एकटीला ती उचलता येत नाही, तेव्हा ती तिच्या डोक्यावर दे आणि मग जा हो. मी पटकन म्हणालो, आई, ती म्हातारी किती घाण आहे. माझ्या अंगाला घाण लागेल आणि लोक हसतील. लोकांना सांग मी घरी जाऊन अंघोळ करणार आहे, मग झालं. आई म्हणाली, श्याम, जगात पैशाला आणि सत्तेला मान. आज या गरिबाजवळ पैसा किंवा सत्ता नाही म्हणून आपण त्यांना दूर ढकलतो. उद्या त्यांच्याजवळ पैसे किंवा सत्ता आली तर हेच लोक त्यांचे डोळे पुसतील. आपण असं वागता कामा नये. गरीब श्रीमंत, लहान मोठा साऱ्यांवर प्रेम करायला शिकलो पाहिजे. सर्वांवर प्रेम करणं हाच खरा धर्म. आईच्या या शब्दांनी मी खूप काही शिकलो. समाजाची कोणतीही सेवा करणारा, मग तो झाडूवाला असो, चपला शिवणारा असो, प्रत्येक जण पवित्र आहे. हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी म्हणणार, माझ्या भारती या देहमुळी नुरला, सगळा अंधार रे भारतभरी भरला.